नमस्कार सर्वांना, जय शिवराय. अपेक्षेपेक्षा जास्त प्रेम देवाने मला दिलं आहे, देवाच्या चाहत्यांनी मला दिलं आहे आणि त्याचा मी कायम त्याबद्दल ऋणी राहील. आणि न भूतो न भविष्यती, कल्पना पण नव्हती. अपेक्षेपेक्षा जास्त आनंद देणारा हा वाढदिवस आज माझा साजरा झाला. त्याबद्दल बकासुर देवाच्या पूर्ण टीमचं मनापासून धन्यवाद. आणि हा क्षण शब्दात सांगणं माझ्यासाठी इतकं सोपं नाही आहे. आमचे बंधू, त्याच्यामुळं मी देवाला पहिल्यांदा भेटू शकलो, सुहास तापकीर. आणि याच्यामुळंच मी पहिल्यांदा देवाची भेट घेतली होती. आजवरचं त्याच्यावर असलेलं प्रेम आणि त्यांनी त्या प्रेमाची दिलेली ही दाद, एवढंच मी या फोटोविषयी म्हणू शकतो. बैलगाडा शर्यतीचा ज्यावेळेस इतिहास लिहिला जाईल, तो लवकरच लिहिला जाईल, त्यावेळेस या दोघांचं नाव त्यामध्ये आवर्जून असेल, देव बकासुर आणि मोहिल शेठ. कारण या दोघांचं बॉन्डिंग जागा वेगळं आहे, एकमेकांचा असणारा विश्वास जागा वेगळा आहे. आणि या सर्व प्रेमाबद्दल धन्यवाद.